ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी येत्या 12 ऑक्टोबर रोजी नांदेड येथील नवीन कौठा इथं लक्षवेधी मागणी महामेळावा आयोजित करण्यात आला. उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम नांदेड यांच्या वतीनं जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त हा महत्त्वाचा मेळावा आयोजित करण्यात आला. अनेक आंदोलन मोर्चे काढून देखील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न अद्याप सरकारने सोडवले नाहीत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ज्येष्ठ नागरिकांनी काय भूमिका घ्यावी याची दिशाही या मेळाव्यात निश्चित केली जाणार आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या सोडवाव्यात, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकू, असा इशारा फेस्कॉमचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
उद्या येत्या 12 तारखेला रविवारी आम्ही लंगर साहब गुरुद्वारा डेरा कौठा विमानाची बिल्डिंग तिथे आम्ही एक मोठा मेळावा ठेवलेला आहे. हा आमचा लक्षवेधी मागणी महामेळावा आहे. जवळजवळ 10,000 ते 15,000 ज्येष्ठ नागरिक येतील असा आमचा अंदाज आहे. आम्ही या मेळाव्यामध्ये शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, आमचे प्रश्न सोडवत नाही. आम्ही शासनाला अनेक वेळा विनंती करून सुद्धा शासन कुठल्याच बाबतीत संवेदनशील दिसत नाही आणि म्हणून आम्ही शेवटी ह्या निर्णयाला पोहोचलो की येणाऱ्या ह्या मेळाव्यामध्ये आपण करायचं काय. आणि आम्ही असं ठरवू लागलो की शासन जर आमच्याकडे लक्ष देत नाही तर आम्ही येणाऱ्या ह्या निवडणुकामध्ये बहिष्कार टाकणार आहे ह्या निवडणुकामध्ये. कारण ह्या 15-20 वर्षापासून आम्ही सतत शासनाच्या पाठीमागं आहोत. आमचे साधे साधे प्रश्न आहेत. 60 वर्ष वय ग्राह्य धरा, आम्हाला महिन्याला 5,000 रुपये ते 7,000 रुपये महिना मानधन द्या इतर राज्याप्रमाणे, शेजारी राज्याप्रमाणे. किंवा आम्ही हे खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिक हे देशाचे संपत्ती म्हणून घोषित करा. त्यांनी आजपर्यंत सगळं देशाला जे दिलेलं आहे, वैभव दिलेलं आहे, ते खरे शिल्पकार राष्ट्राचे ते आहेत. म्हणून त्यांच्यातून ते 20% ज्येष्ठ नागरिक असताना त्यांच्यामधूनच त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक वेगळं मंत्रिमंडळामध्ये खातं आणि वेगळा मंत्री द्या. आणि तसंच त्यांच्यामधून ज्येष्ठ नागरिकामधून एखादा आमदार किंवा खासदार विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर घेण्यात यावं. त्यांना आजपर्यंत 70 ते 75 वर्षाच्या वर्षाला तरी किमान त्यांनी कुठलाही टॅक्स लावू नये, टॅक्स फ्री करावं, अशा आमच्या साध्या साध्या मागण्या आहेत. त्यांना मान मिळावा. त्या साध्या मागण्या असून सुद्धा शासन लक्ष देत नाही. म्हणून आम्ही हा त्यांना शेवटचा इशारा देऊ इच्छितो की या येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर शासनाने विधानसभेमध्ये जे विधेयक ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा 2025 क्रमांक 72 प्रमाणे त्याच्यावर चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा, त्याला कचराकुंडी दाखवू. आम्ही त्यांनी आमचं जर ऐकलं नाही, आमचे प्रश्न सोडवले नाही, तर आम्ही त्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये निवडणुकीवर बहिष्कार टाकू, एवढंच वाटतं.